बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील कवळा येथील शेतकरी राजेंद्र महाले यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपल्या शेतामध्ये शेळीपालन सुरू केलं होतं. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं शेळ्यांच्या गोट्यात शिरून लहान मोठ्या सात बकऱ्यांचा फडशा पाडलाय. यामुळे पशुपालक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून वन विभागानं घटनेचा पंचनामा केला आहे. तर तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे.